तुम्ही आणि मी ज्या व्यवस्थेमध्ये जगता आहोत ती लोकशाहीची व्यवस्था आहे. तुमची माझी एक सुंदर ओळख आहे. या देशामध्येच नव्हे तर अख्ख्या विश्वामध्ये एक सुंदर ओळख आहे. मी हजला गेलो होतो दोन हजार सोळाला, तेव्हा पासपोर्टवरती तर जे काही लिहिलं होतं ते लिहिलं होतं, पण जेव्हा मला एंट्री करायची होती तेव्हा तोच सुंदर नाव माझ्या नावासमोर लिहिलेलं होतं, इंडियन, भारतीय. या जगामध्ये तुम्हाला आणि मला भारतीय म्हणून सुंदर नाव, आयडेंटिटी ज्या संविधानामुळे मिळतं, नव्हे या देशाचं मालकत्व ज्या संविधानानं प्रदान केलं, नव्हे या देशाचं शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था, संसद, संविधान, विधानसभा चालवण्याची शक्ती प्रत्येक माणसापर्यंत जे पोहोचवली, त्या संविधानाचे निर्माते प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही या मंचावरून मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो, सलाम करतो. मित्रांनो, संविधानाची मांडणी वेगवेगळ्या पद्धतीनं करता येते, चांगल्या पद्धतीनेही करता येते, आकसानही करता येते. पण तीस वर्ष या चळवळीत घालवल्यामुळं संविधानाच्या या, म्हणजे मी वकिली करणार नाही किंवा तुम्हाला वकिली शिकवणार नाही. कायदा समजून घ्यायचा असेल तर पस्तीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे रुपये पुस्तकं अवेलेबल आहेत, तुम्ही अभ्यास करू शकता. मी समतेच्या सिद्धांताच्या आणि तुमच्या माझ्या सामाजिक जीवनामध्ये जगण्याच्या पद्धतीला घेऊन संविधान मांडण्याचा प्रयत्न करेन. काय होतं, चुकीच्या माणसांकडनं जर संविधान मांडण्याची प्रक्रिया आपण ऐकून घेतली तर गोंधळ निर्माण होतो, कारण हा देश विविध संस्कृत्यांचा आहे. या देशामध्ये कधीही एक संस्कृती नव्हतीच. श्रम संस्कृती सोडल्यानंतर तथागतांच्या काळामध्ये सुद्धा अनेक संस्कृत्या होत्याच, अनेक तत्कालीन धर्माची माणसं सुद्धा होती, परंतु न्याय समता देण्याची एक सर्वोच्च व्यवस्था बुद्धाच्या तत्वज्ञानानं स्थापित झाली होती, म्हणून त्या सर्वोच्च तत्वज्ञानाखाली इतर संस्कृती आनंदाने नांदत होत्या. संविधानाचं नेमकं तसंच आहे. या देशामध्ये हूण आले, कुशाण आले, मुघल आले, पठाण आले, पूर्वी आर्य आले, अनादी आर्य आले, आफ्रिकन आले, डच आले, इंग्रज आले. आमच्या मातीचा सुगंध असा किंवा आमच्या मातीची वैशिष्ट्य असं की आम्ही सगळ्यांकडनं चांगलं चांगलं घेत एक भारतीय संस्कृतीचा उदय केलेला आहे. आम्ही डचांकडनं जे चांगलं मिळालं ते घेतलं, ईसाईंकडनं जे चांगलं मिळालं ते घेतलं, इस्लामी संस्कृतीकडनं जे चांगलं मिळालं ते घेतलं, हिंदू संस्कृतीमधनं जे काही चांगलं असेल तेही घेतलं, बौद्ध संस्कृतीमधून जे काही मिळालं तेही घेतलं, अरबस्तानमधून खूप काही घेतलं, अफगाणिस्तानमधून खूप घेतलं, आणि त्याच्यानंतर एक सुंदर भारतीय संस्कृतीचा आम्ही एक बैठकीचा सुंदर असा बगीचा या देशामध्ये निर्माण केलेला आहे.
मध्ययुगामध्ये या मांडणीसाठी अत्यंत हाल अपेष्टा संतांनी सहन केल्या आहेत. संत तुकारामांच्या सगळ्या मांडणीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृतीचं दर्शन होतं. या सगळ्या संस्कृतीची राखण संविधान मूलाधिकारामध्ये करतं. एका संस्कृतीचा देश कधीही नव्हता, एका धर्माचा देश कधीही नव्हता. किंबहुना ज्याला आपण देश म्हणतो, देश ही संकल्पनाच आधुनिक आहे. पंधराव्या सोळाव्या शतकापर्यंत देश नावाचा एक प्रांत, देश नावाची एक बांधील असलेली व्यवस्था अस्तित्वातच नव्हती. ही आधुनिक संकल्पना आहे. देशासाठी सीमा निश्चित कराव्या लागतात, मिलिटरी निश्चित करावं लागतं, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका ते संसदपर्यंतचे कायदे करावे लागतात, समाज विभाग ते पीडब्ल्यू डी ते शिक्षण विभाग ते न्याय विभाग अशी सगळी यंत्रणा कायद्याने निश्चित करावी लागते. आणि कायद्यासमोर सगळे समान हे मूल मंत्र ज्या ठिकाणी असेल तिथंच राष्ट्र अस्तित्वात येतं. संविधानाच्या पूर्वी या देशामध्ये, आपण ज्या भारतामध्ये राहतो तिथं देश नावाची वस्तुस्थिती नव्हती, पण समाज घडविण्याची परंपरा फार मोठी आहे आणि ती संमिश्र संस्कृती या संविधानातच नव्हे तर या देशाचा आत्मा आहे. म्हणून संविधानामध्ये कर्तव्यामध्ये आठवं कर्तव्य कर्तव्य म्हणून दिलेलं आहे की संमिश्र संस्कृती जपणे संविधाननिष्ठ प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. ही.